नमस्कार मंडळींनो, आज खांदा शेकणी आणि उद्याचा पोळा. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर कुणाला पोळ्याच्या झडत्या येत असतील तर त्यांनी पोळ्याच्या झडत्या सांगाव्यात. मी तुम्ही सांगितलेल्या पोळ्याच्या झडत्या आपल्या व्हिडिओमध्ये यूज करू. बरं तर राजश्रीताई, लताताई, संगीताताई सांगा मग तुम्हाला येत असतील पोळ्याच्या झडत्या तर. अजून रंजनाताई, आणि ज्यांचे नावे नाही घेतले असणार मी तर त्यांनी मला माफ करावा. आपल्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचे नावं घेणार. चला मग आजची व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ शेअर करा.
शांता, ओ शांता, होय कशी म्हणून म्हणतच नाही, आवाज देतो तरी.
हो आता अय म्हणणारच होती तर तेवढ्यात तुम्ही आले. काय म्हणता, कशाला आवाज देत होते, बोला ना आता.
अं, शांता, मी बैल धुवायला नेत आहो.
<laughs> कुठं होते तुम्ही आतापर्यंत?
बापा, याच्यात हसण्यासारखं काय आहे तर?
अहो तुम्ही होते कुठं आतापर्यंत?
कुठं होतो म्हणजे वावराकडे गेलो होतो ना.
हम्म, मग कोठ्याकडे गेले होते का?
नाही, कोट्याकडे कशाला जाईन, सकाळीच झाला ना चारा पाणी सेन पोटा सगळा.
अहो विशाल घेऊन गेला बैल धुवायला. विशाल अजून सोनू दोघेही भाऊ गेले बैल धुवायसाठी.
काय म्हणते, पोरांनी नेला का बैल धुवायला?
हो तुम्ही घरी नव्हते तर म्हणायला बसले की आम्ही धुवून आणतो म्हणून. मी म्हटलं जा, चांगली गोष्ट आहे. तुम्ही नेहमी म्हणत होते ना, हं? हे माझे पोरा बैल धुत नाही, हा नाही करत, तो नाही करत. आता बघा बरं, आज घरी नव्हते तुम्ही, वावरात गेले होते तर नेला ना बैल धुवायसाठी. मी ना त्यांच्या समोर समोर करता काम, म्हणून मग ते पोरं काही करत नाही.
अं, शांता, येतो मी, त्या सरपंच भाऊन बोलवलं, कशासाठी बोलवलं तर?
अहो तर जेवण वगैरे करत नाही का?
अं, येतो ना, नाश्ता बिस्ता देतात का का देतात? फालतू जेवण करून जाईन तर मग नाश्ता कोणत्या पोटात खाईन?
<laughs> आस मोठी राहते नाश्त्याची हं? आता मिळेल तर बरं, नाही तर मग
नाश्ता नाही मिळेल तर चहा सही.
शांतताई, ओ शांतताई, कोण आली बाबा? इकडे मागे आहे, मागे. का आणून दिली बाबा माझ्यासाठी? <laughs> काही नाही शांतताई, काही आणली वगैरे नाही. नाही, हातामध्ये डब्बा दिसला की नाही तर मला वाटलं काहीतरी आणली. मी ना तुपासाठी आली. आहे का तूप? हा ललिता, होता वगैरे तूप होता चांगला, दोन किलो तूप होता. विशालच्या मित्राच्या घरी नेऊन दिलं ना विशालनं, त्यांनी फोन केला होता आणून देशील म्हणून. कोणी अर्धा लिटर सांगितला, कोणी एक पाव सांगितला, तर कालच नेऊन दिलं. असं का? आता घरी जास्त ठेवली नाही, एखाद पाव असेल. हो बापा, मी एखाद पाव घेईन म्हणून आली होती. आता म्हणलं तुमच्या घरी भेटते, ती गेला तर भेटतेच तूप. हा ते आमच्या घरी पण मागे ना एक दोन वेळा त्यांनी नेला होता, तर त्यांना ना आवडला आमच्या इथला तूप, तर मग त्यांनी पाहिजे म्हणून फोन केला होता. आता होता तर देऊन दिली, मला का माहीत आता तू येणार आहे म्हणून घ्यासाठी, नाही तर ठेवली असती अजून एखाद पाव जास्तचा. कधी सांगितली नाही का शांतताई तूप आहे का तुमच्या घरी, असेल तर ठेवाल, मी नेईन का काही म्हणून. हं, कसं राहते, ज्या दिवशी काम पडला त्या दिवशी आठवण येते, अशी रा गोष्ट आहे ना. पुरणपोळ्या बनवायच्या आहेत, आज खांदा शेकणी आहे बैलांची, हं? त्याच्यासाठी लागते म्हणून आठवण आली, असं नाही का? आता कोणाच्या घरी भेटेल बाबा? अ ललिता, एक काम कर ना, कुंताच्या घरी जा ना. हं? कुंताच्या घरी ते तिची सासू काढते तूप. हं, विकते की नाही विकत का घरी खायासाठीच काढतात? नाही नाही, कुंता म्हणत होती एखाद लिटर आहे म्हणून, तेवढा कुठं घरी खाणार आहे. जा ना, हं? जाऊन तर पाय, विकेल तर घेऊन घेशील. हो जाऊन पाहते.
अरे कुठे चालला हा नंदी? अरे अरे हम्म. अरे झाबरू, चांगला निरमा किरमा लाव ना, निरमा लावून घास चांगला. सरपंचानं दिला नाही का निरमा बिरमा? दिला ना, निरमाचा पुडाच दिला. नाही म्हटलं बाबूराव भाऊ, पाहिजे का निरम्याचा पुडा? नाही नाही, मी आणलो साबण. निरमा नाही लावत, निरमा चांगला नाही होत सेहतसाठी. का फोक्याला जी मारते नाही हा बाबूराव भाऊ. बाबूराव काका साबण द्या ना मग, आणल्या तर. अरे सोनू, आतापर्यंत मागतलाच नाही काऊन काका, संपली का का? अरे का बाबूराव भाऊ ते वाचले उचले तुकडे आणले नसेल ना, संपतील नाही तर का? ते सोनू नाही का साबण संपते, हा थोडीशी राहते वाचली, ते भिंतीला लावून ठेवतो, ते तुकडे आणले ना बाबूराव भाऊ ना. अभि या झाबरूला कसं माहीत झाला ते तुकडे आणलो म्हणून मी? नाही नाही, संपली बिंपली नाही, पडली तर इथं दिसूनच नाही राहिली पाण्यामध्ये. एका बैलाला लावलो मस्त आणि एक बैल राहिला तसाच. ते एक काम कर विशाल, ह्या झाबरून आणलं ना, हं? निरम्याचा पुडाच आणलो म्हणते, माग त्याला. चांगला काम आहे, शांताराम भाऊला आराम आहे मस्त. हं? दोनही पोरं एक एक बैल धरून आले धुवायला. पप्पाजी बाबरामध्ये गेले होते ना बाबराव काका, आता आणून टाकतो म्हणलं आम्ही धुवून. नाही नाही, चांगला आहे आणलं तर.
बाबा कुठं गेले होते तर? मी तर तुमच्या घरी गेली होती. अहो का करते रजनी, मी गेली होती तुपासाठी. आधी शांताताईच्या घरी गेली तर शांताताईच्या इथं नाही आहे म्हणाल्या तूप. बापा मी तर शांताताईच्याच घरून आणली ना आता दोन दिवसाच्या आधी तूप. होता म्हणता तूप, पण कालच विकला म्हणून सांगत होत्या. आता मला का माहीत, मी म्हणलं राहते यांच्या घरी, कधी आणला तरी होते. मग आता मग शांताताईनंच सांगितलं आणि कुंताच्या इथं आहे म्हणून, तर मग त्यांच्या घरी गेली होती. मिळाला का मग? मिळाला बाबा. ते कुंताची सासू ना मोठी घनघनी आहे. काहून का झालं का सांगू आता? आता तूप काढत असेल हे कुंताची सासू, हां तर तुपाचे पैसे तिच्याकडेच राहतात. त्याला म्हटले तूप दे म्हणून, तर म्हणते माझ्याकडे नाही आहे म्हणते तुपाच्या, म्हणते हिशोब म्हणते, हं माझ्या सासूबाईकडे आहे म्हणते. तर काहून दिला नाही का? दिला ना बाबा, आता विकायच्याच होता त्यांना तर देतील नाही का? पण सांगतो ना, हं, जरासा असा म्हणजे एक ढक्कन का एक चम्मच, नाश्त्याच्या चम्मचभर तूप तरी जास्तच्या नाही दिलं ना त्या. आता का म्हणू नाही ह्या तोंडानं, हं? मावशी तर मनुष्य नाही लागत, असा सोना मोजल्यासारखा दिला ना बाबा. आता इतक्या वेळ त्या शांताताईच्या घरून आणते, हं तर थोडासा जास्त देतात पण कमी नाही देत. आणि रेटही बापा का महाग दिला नाही, सातशे रुपये लिटर. कुठं महाग दिला बाई, सातशे रुपये लिटर असतं दिला शांतताईनं. पण एक पाव आणली मी तर एकशे पंच्याहत्तर रुपये दिली एका पावाचे. हो तर माझ्याकडूनही पावणे दोनशे रुपये घेतलं ना. आता रेटच तेवढा आहे तर देतील नाही का तेवढ्याच रेटमध्ये? हो तर आता दोनशे रुपये दिली, हं चिल्लर नव्हते तर आता वीस रुपये सरळ सरळ देऊन द्यायला पाहिजे ना वापस. तर बापा त्या पाच रुपयासाठी हं त्या कुंताला म्हणते पाय ना म्हणते पाच रुपये असतील तर. हं, ते गुड्डीला म्हणते पाय बेटा म्हणते पाच रुपये असतील तर म्हणते, पण ते बुड्ढी वीस रुपये नाही देऊ शकले. बापा ताई पावणे दोनशेचा तूप झाला म्हणता हा, मग त्या मावशीनं वीस रुपये दिला असता तुम्हाला तर एकशे ऐंशीच्या भा पडला नसता का तो तूप? तसा नाही रजनी, दहा रुपये दिला आधी, मग पंधरा रुपये पाहत होत्या त्या, त्यांच्याकडे होती वीसची नोट, म्हणून त्यांना पाच रुपये मागत होत्या त्या कुंताला गुड्डीला. असा त्यांचा की दहा रुपये वापस मागीन ना पंचवीस रुपये देईन असा नाही का? असा असा. हं, ते जाऊ दे. तू कशासाठी आली होती आमच्या घरी? ते करंजाच्या सासे नाही का तो पाहिजेत होता म्हणून आली होती. आता कुठे जात होती तू? तुम्ही नव्हत्या घरी तर शांतताईच्या घरी जातो म्हणत होती. आहे का तर? आहे ना, चल देतो. मोठे सकाळ सकाळ करंजाई बनवायला बसून गेली का तर? हां, एका दिवसाच्या आधी बनवला तर बरा होते, मग उद्या कसा पोळा तीन वाजेच भरते, मग पाहायला आपल्याला जावं लागते, तोपर्यंत स्वयंपाक बिंपाकच होते बैलाचा. उद्या काही हा तो बनवायला वेळ मिळतच नाही, म्हणून म्हटली आजच बनवून टाकते. हो बाबा, मी पाहिन तशी बनवून टाकीन. झाला का तो सातू वगैरे भाजभूज करून झाला? हो ताई झाला सातू वगैरे भाजभूज करून. मैदा भिजवून ठेवली आणि म्हटलं आणून घेते साशा. हो चल देतो.
शांता झाला नाही का तुझ्या? चल ना लवकर घे ना आरतीचं ताट. हा ते हळद तूप वगैरे घे ना.
हो आता आणतच आहे बापा, आता काढतच होती हळद तूप वगैरे वाटीत.
आता विशाल आला होता पाच मिनिटाच्या आधी, हा तर तेव्हाही काढतोच म्हणली, आणि आता मी आलो तर काढतच आहो म्हणते. इतका वेळ लागते का?
अहो तर आरती वगैरे करावं लागते ना, हं? आणि बैलांसाठी नैवेद्य वगैरे बनवली तर तो वगैरे काढावा नाही लागत का?
हा चल ना पटकन, बैलांची पूजा करून टाकावं लागेल लवकर.
हो हो मोठी घाई येते तुम्हाला, खूप घाई करता तुम्ही तर.
घाई केल्याशिवाय होतच नाही. घाई नाही करीन ना तर तुझ्या किती वाजे होते तर माहित नाही. इतका घाई करतो तरी तू वाजवते आठ.
का गोष्ट करता जी, आताच फक्त सहाच तर वाजले.
असं सांगत आहो मी, आता सहाच वाजले, पण सांगत आहो का जर घाई नाही केलो तर वाजवशील ना दहा.
पहा आता आठशे दहावर चालले गेले. चला चला येते मी मागे मागे.
हा लवकर ये. ए भाऊ सांग ना, मला का विचारतोस तर? सांग ना भाऊ, सांग ना.
ए का झाला तुमच्या खुसूड पुसूड का सुरू आहे? हा
आई ह्या मला विचारून राहिला, ते पप्पाजीनं पाणी वगैरे टाकला ना, गरम पाणी हं, बैलाच्या खांदेवर बैलाच्या पायावर, हा विचारून राहिला असे काऊन करतात म्हणून. ते तूप वगैरे लावला, हळद गिळद लावला खांद्यावर बैलाच्या, हा विचारते मला सोनू की काऊन असे करतात म्हणून.
<laughs> तुला माहित नाही आहे का सोनू, आज बैलांची खांद शेकणी आहे.
हो खांदे शेकणी खांदे शेकणी म्हणते तू, पण म्हणजे कशासाठी करतात?
अरे बापा आधीपासून हे प्रथा चालत आलेली आहे, माहीत आहे का? बैल हे वर्षभर आपल्या शेतकऱ्यांसाठी राब राब राबतात, केस गाळतात, जीवाच्या रान करतात बिचारे, आणि वर्षभर आपल्या शेतकऱ्याला हे साथ देतात. देतात की नाही? हां, ऊन असो पाऊस असो काही असो, हां पण ते अं, शेतामध्ये काम करतातच बैल असे म्हणतात की की आज पाऊस येत आहे तर आम्ही शेतामध्ये नाही येत असे म्हणतात का?
<laughs> का मम्मी, त्यांना बोलता येते का?
हो, त्यांना बोलता नाही येत, पण हेच तर शेतकऱ्यांचे खरे मित्र आहेत ना बैल. म्हणून शेतकऱ्याचा हा आजचा दिवस हा खांदे शेकणीचा राहते आणि उद्या पोळ्याचा दिवस. ह्या दोन दिवशी बैलांना कोणतेच कामं सांगितले जात नाही, त्यांची पूजा करतात. जशी नवरदेवाला लग्नाच्या आधी हळद लागते ना, हं? तशीच बैलांना पोळ्याच्या एका दिवसाच्या आधी हळद लावतात. बैलांच्या खांद्यावर गरम पाणी टाकून ते खांदे शेकले जातात. माहीत आहे असे काऊन करतात तर?
नाही ना मम्मी, तोच तर विचारत होतो भाऊला.
कारण की वर्षभर या बैलांच्या खांद्यावर जुवाडी राहते, त्यामुळे त्यांच्या खांद्यावर जखमा होतात, हं? आज त्यांची मरहमपट्टी म्हणून हे खांदे शेकणी केली जाते. जे बैलांच्या खांद्यावर गरम पाणी टाकतो, पायावर गरम पाणी टाकतो, तूप लावतो, हं? हळदीनं खांदे शेकतो, याच्याने त्याच्या वर्षभराचा थकवा दूर होते. म्हणून हे खांदे शेकणीची प्रथा आधीपासून सुरू आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे बैलाचे खांदे शेकणी केलेच पाहिजे. त्या बिचाऱ्या बैलांच्या वर्षभराचा थकवा दूर होते. समजला का आता?
हो मम्मी, आता समजला. मम्मी, मी पण लावू का हळद?
हो हो, हळद लाव तू पण, हं? गरम पाणी टाक आधी आणि तूप लाव आणि हळद लाव आणि पाया पडा. हो, झाला का तुमच्या?
हो हो, तांदूळ दे ना, टीका लावतो.